बुलढाणा जिल्ह्यातील Khamgaon तालुक्यात बोरी अडगाव येथे शिवनेरी प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे. महिला बचत गटाच्या या संघाच्या माध्यमातून वर्षभरात तब्बल दीड कोटींची उलाढाल करण्यात आली आहे. महिला बचत गटांच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील महिलांची आर्थिक समृद्धीकडे वाटचाल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. बोरी अडगाव येथे पार पडलेल्या आमसभेत सर्व महिला बचत गटांनी रोजगाराभिमुख उपक्रम राबवून व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. माझी शिवनेरी महिला प्रभाग संघाची आमसभेची मीटिंग होती, वार्षिक आमसभा. त्या सभेचं आयोजन असं असतं की तुम्ही वर्षातून किती कशी उलाढाल करता. तर मी या प्रभाग संघामधून दीड कोटीची उलाढाल केली. महिलांनी व्यवसाय दाखवले, कोणी ड्रोन, आमच्या याच्यात ड्रोन पण आलं आणि माझं लोणचं तुरडायचं म्हणून माझं मॉलला लोणचं जातं, डी मॉलला, आणि सातपुडा म्हणून एक दुकान आहे आणि खानावळ आहे. ह्या वर्षी मी एक लाख पंच्याऐंशी हजाराचं लोणचं विकलं विकलं. पुढे दहा क्विंटल लोणच्याची मागणी झाली आणि एवढ्या माझ्याकडे पाच हजार महिला जुळलेल्या आहेत आणि मी अशीच सेवा करेन आणि अशीच माझ्या गावातून सगळ्यात जास्त जेवढे हे राबवता येईल व्यवसाय, कारण की चूल आणि मूल न सांभाळता महिलांनी घर कसं सांभाळावं, सून कसं घ घर आणि सगळं कस पैशाची बचत कशी केली पाहिजे, बचत गट कसे चालले पाहिजे, याच्यावर माझा जास्त भर आहे.